एक जवान जेव्हा सीमेवर शहीद होतो तेव्हा फक्त घरातला एक माणूस जात नाही, आई वडिलांचा आधार, एका पत्नीचा नवरा, लहान लेकरांचा बाप, मित्रांचा एक जवळचा मित्र आणि असे अनेक नाते त्याच्यासोबत जात असतात. शुक्रवारी एक घाटकोपरच्या कामराजनगर येथील एक जवान शहीद झाले. वडील शेतमजूर, आई घरकाम करते. बावीस तेवीस वर्षाचा हा तरुणाचं नाव होतं murli श्रीराम नाईक. शुक्रवारी पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास एक फोन आला आणि लष्करी अधिकाऱ्यानं आईला सांगितलं, तुमच्या मुलाला गोळी लागली आहे आणि त्यात त्याचा जीव गेलाय. आईच्या पायाखालची वाळू सरकते आणि तिथेच तिच्या तोंडातून एक शब्दही निघत नाही आणि चक्कर येऊन तिथे पडते. कारण पंजाबचा तळ सोडताना तिने त्या मुलाला सांगितलं असतं, सध्या सीमेवर वातावरण चांगलं नाहीये, तू तिथे कशाला जातोस, उरीसारख्या अतिशय संवेदनशील भागामध्ये काश्मीरमध्ये जाण्याची गरज आहे का? तेव्हा तो मुलगा क्षणाचाही विलंब न करता, मा तुमच्यापेक्षा माझ्या भारत मातेला माझी जास्त गरज आहे असं म्हणत फोनवरच तिथे जाण्याला निघतो आणि तेवीस वर्षांचा मुलगा काल देशासाठी शहीद होतो. ही कथा आहे murli नाईक याची. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पाकिस्ताननं नियंत्रण रेषेवर केलेल्या गोळीबारामध्ये शुक्रवारी पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास अग्निवीर जवान असलेल्या murli श्रीराम नाईक यांचा गोळीबारात मृत्यू झाला. ते देशासाठी शहीद झाले. पण शहीद होण्यापूर्वी त्यांनी पाकिस्तानच्या पाच जणांना, पाच सैनिकांना कंठस्नान घातल्याचं बोललं जातं. सैन्याकडनं अजून अधिकृत माहिती या संदर्भातली आलेली नाहीये, परंतु त्यांच्या निधनानं सर्वत्रच हळहळ व्यक्त केली जाते. murli नाईक यांचं मूळ कुटुंब येतं आंध्र प्रदेशच्या सत्यसाई जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात. वडील शेतमजूर आणि आई घरकाम करते. घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये हे राहतात. कामराजनगरमध्ये राहणाऱ्या murli नाईकला लहानपणापासूनच लष्करात जाण्याची आवड होती. त्यासाठीच तो तिथे रनिंग असेल किंवा तत्सम जे खेळ आहे त्यामध्ये तो नैपुण्य मिळवत होता आणि दोन हजार बावीसला त्याचं हे स्वप्न पूर्ण झालं. अग्निवीर योजनेअंतर्गत तो भारतीय सैन्यात दाखल झाला. नाशिकच्याच देवळाली कॅम्पमध्ये त्याचं ट्रेनिंग झालं आणि त्यानंतर त्यांना आसाम, पंजाब यासारख्या ठिकाणी तिथे त्याने सेवा बजावली आणि नंतर तो उरी, जे जम्मू काश्मीरमधलं अत्यंत महत्वाचं आणि संवेदनशील ठिकाण, तिथे त्याची पोस्टिंग होती. निधनाच्या एक दोन दिवस अगोदरच जेव्हा सर्वत्र वातावरण थोडंसं बिघडलं होतं, नियंत्रण रेषेवर गोळीबार सुरू होता, त्यावेळी गुरुवारी त्याने व्हिडिओ कॉलवर आपल्या आई वडिलांशी संवाद साधला होता. सध्या सीमेवरची परिस्थिती चांगली नाही असंही तो म्हणाला होता आणि त्यामध्ये तुम्ही आपली काळजी घ्या असंही त्याने आई वडिलांना सांगितलं. या संदर्भात त्याचे चुलते असलेल्या काही व्यक्तींनी त्यांना या संदर्भातली माहिती दिलेली आहे.
आणि शुक्रवारीच पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास त्याची आई झोपलेली असताना, वडील घरी असतानाच एक फोन आला आणि त्या फोन नंतर त्यांच्या सर्वांचं आयुष्य बदलून गेलं. कारण तो फोन एका लष्करी अधिकाऱ्याचा होता आणि त्याने सांगितलं होतं की मुरली नाईक आता आपल्यामध्ये नाहीये. मुरली नाईक यांना गोळी लागली, त्यामध्ये ते जखमी झाले होते, त्यांना दिल्लीला हलवण्यात येणार होतं, परंतु तत्पूर्वीच वाटेत त्यांचा मृत्यू झाला, ते देशासाठी शहीद झाले. वय अवघं तेवीस वर्ष असलेला हा जवान देशासाठी शहीद झाला. पण या त्याच्या शहीद होण्याने एका कुटुंबानेच नव्हे तर भारत मातेने सुद्धा आपला एक वीर पुत्र गमावलाय. त्याच्या निधनानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी देखील हळहळ व्यक्त केली आहे, श्रद्धांजली त्यांना अर्पण केलेली आहे. वडील त्यांचे, मुरली नाईक यांचे वडील श्रीराम नाईक हे शिवसैनिक आहेत आणि त्या शिवसैनिकांना आपला मुलगा देशासाठी पाठवला, देशासाठी त्यांचा मुलगा शहीद झाला, याबद्दल त्यांनी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. याशिवाय आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, तिथले राज्यपाल अब्दुल नझीर आणि उपमुख्यमंत्री आणि ज्यांचा फॅन होता, खूप मोठा फॅन होता हा मुरली नाईक, त्या पवन कल्याण यांनी देखील मुरली नाईकला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मुरली नाईकचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं तर तिथे पवन कल्याणच्या संदर्भातले स्टेटस आपल्याला फार पाहायला मिळतात. अतिशय कमी वयामध्ये, ज्या वयामध्ये लोक करिअर काय करायचं हे ठरवू शकत नाही, त्या वयामध्ये भारतासाठी शहीद झालेला मुरली नाईकला आमचा कोटी कोटी वंदन. केवळ एकटा मुरली नाईकच नाही तर नांदेडच्या देगलूरमधले सचिन वानंजे आहेत, ते देखील देशासाठी शहीद झाले. आठ महिन्यांची छोटीशी मुलगी त्यांना आहे. काही दिवसांपूर्वीच ते सुट्टीवर आलेले होते आणि त्यानंतर ते देखील तिथे शहीद झाले. आठ महिन्याच्या मुलीचा बाप जो आहे तो देगलूरमध्ये सचिन वानंजेच्या कुटुंबाने आणि त्या मुलीने गमावलेला आहे. याशिवाय दिनेश यादव म्हणून हरियाणाचे जवान आहेत, ते देखील पाकिस्तानने केलेल्या शेलिंगमध्ये शहीद झाले. तीन जवान शहीद झाले. युद्ध कधीही कुणाला परवडणारं नसतं. युद्धामध्ये जवान शहीद होतात. या प्रत्येक शहीद जवानाच्या प्राणाची किंमत भारतीय सेना पाकिस्तानपासून घेतल्याशिवाय राहणार नाही. या तीनही शहीद जवानांना आमचा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.